Hello, welcome back to my channel. तर आजचा व्लॉग खूप स्पेशल असणार आहे, कारण आज मी पहिल्यांदा माझ्या लाईफमध्ये वारी म्हणजे दिंडी बघायला चालली. तर आज वारी फलटणवरून बरडला आली असेल आणि मग आम्ही बरडला जाणार आहे. तर इथून आता आम्ही जाणार आहे फलटणला, म्हणजे दुधेबावीला माझ्या मावशीच्या घरी. तिथं ती जेवण बनवते, भाकरी वगैरे. आणि मग तिथं आम्ही तिला लवकर गेलो तर मदत करू थोडी. आणि तिथून मग आम्ही जाणार बरडला. तर पहिल्यांदाच माझ्या लाईफमध्ये एक्सपिरियन्स आहे हा आणि मला जायचंच होतं एकदा तरी. मग ह्यावेळी म्हटलं शनिवार रविवार येतो तर जाऊया. तर व्लॉग पूर्ण बघत राहा.
काहीच नाही बाकीचं घेतलं लॅपटॉप काय.
लॅपटॉपला माघारी यायचंय.
सकाळ लवकर. सकाळचा डबा चकुली म्हणलं तर घेऊन ये तिथनं मावशीकडं है ना.
यात्रा स्पेशल तिकडे एक लागायले. ते मस्त वाटत आहे. नाही. असं का केला प्रँक? प्रँक केला आपल्यासोबत. एक Dairy Milk fruit and nut द्या ना. Fruit and nut Dairy Milk एक एक आहे इकडे त्याच्या शेजारची. हां, मला नाही वाटत तिथं ते बावीत थांबत असेल, विचारून बघायला पाहिजे.
थांबते का विचार.
कुठे गेले काका? विचार, दुधेबावीमध्ये थांबते का? काय गर्दी. पाणी खाली. मम्मी, इथं कोण नाही ना? इथं एक जागा पकडा.
ठीक आहे, मागे चल, मागे चल. नको, हे एक इकडे नको, इकडे ये.
इथं बस. चला मला जाऊ दे, मला जाऊ दे. मी लालपरीमध्ये बसून चालली असं वाटतं. बरं थांबते म्हणजे.
आज सुट्टी हे, रविवारी कसं काढली? दूध बाय 2 हा दूध बाय 2 रुपये जास्त.
ही सगळी पालखी बघायला चालल्यात का? एवढी गर्दी. धरा.
तर घरून निघेपर्यंत तर मला असं वाटत होतं की आम्ही बरडला जाणार आहे, पण तिथं गेल्यानंतर कळालं की पिंपरदला जायचं आहे म्हणून तिथं पालखी येणार आहे. तर दुपारी आणि हो त्याच्या आधी आम्ही लापशीचा प्रसाद बनवला. मी तुम्हाला बोलले होते की भाकरी आणि मिरचा करायचा होता, पण ते कॅन्सल झालं आणि आम्ही लापशीचा प्रसाद बनवला होता. तर ते पण पुढे तुम्ही व्हिडिओमध्ये बघाल. आणि त्यानंतर मग आम्ही निघालो होतो 1 वाजता घरून आणि पालखी बघायला गेलो. तर कसा झालं पूर्ण पालखीचं दर्शन ते पुढे तुम्हाला बघायला मिळेल, व्लॉग पुढे बघा.
बसणार आहे काय इथं मागं? जरा पुसायला लागलं, लय घाण आहे.
स्टोर बांध सगळं वाऱ्यानं दुरळा जाणार आहे.
अगो बाई, गाडी आपण चालवणार होय?
मी दिली गाडी आपल्याला.
हो, एवढंच डिश आहे डिश आणि भात एवढे.
दोन
हा.
तर काळे वस्ती
हो, पोरं पुढे आहे ती.
हा चालते, चला मग.
काळे काळे वस्तीवर सरळ खाली जायचं.
पुढे पुढे का जरा.
समजून नाही राहिलं.
समजून घे.
मोबाईलात काय समजून नाही राहिलं.
काय झालं?
मागं मोकळं आहे सोयाबीन
हॅलो हॅलो, थांबा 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 थांबा,
ओ गाडी बघा, गाडी ताई.
जाऊ दे जाऊ दे, घ्या पुढं घ्या पुढं. नाही नाही ठेवत तुम्हाला.
मग कडं येईन पातेलं स्वयंपाक करायला.
सगळे भांडे होते.
भांडी असते, दिंडी आहे, दिंडी.
दिंडी त्यांची गडबड चालली पुढे जायची आणि आपण गडबड केल्यामुळे ती पण करायला लागली.
स्वयंपाक जेवण करायचं.
पाण्याची.
पुढे का जरा
जेवण करून आमच्या बायका ताटल्या घेऊन पातेलं
अजून.
हे बरं का.
चला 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 चला. थांबा.
लावा की. टोपी कुठे आहे बघा. चला, बघत पण नाही. हे काका, लाल टोपी काढू नका.
आपली घ्यायची त्यांना बघा, त्यांना आवाज. लापसे लापसे मला पाहिजे तुझे. प्रसाद न्या प्रसाद. बरा तुम्ही बरा पटापट. इथं येऊन इथं दोघं तिघं भरा की. बरा बरा नुसतं बरं ना.
द्रोण एकत्र येतात.
डिश डिश लय देताय रे. पाच पाच आणि सात सात डिश.
हो,
मग हे किती येत्या?
हे काय लेडीज झाल्या.
ह्याच्यातले गेले असतील.
एक एक डिश काढा, पुरणार नाही त्या डिश.
तिनं दिलत ना.
माऊली प्रसाद गरम गरम घ्या घ्या. अशी दिंडी आली का नाही मुलं? या इकडे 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 या. या इकडे. डिश डिश वर भरा.
काय नाही पुरेल ना ग हे द्रोण? आणि मग कशात द्यायचं?
दोन्ही बाजूच दिसणार कोणीकडे उभा राहा.
हा, चारी बाजूचं दिसत.
कुठले?
दहीवडी. तिकडे केळ्या वाटतायत काय? केळी.
काय करले?
अहो लय वाजल बरं का होत काळ होईल.
नाही नाही, कुठं काढ ती पाठीमागे ही लावलंय ना.
हा, तिकडे लावा त्या बाजूला.
इकडे मार, इकडे मार की. नाही जागा ऐक ना.
हो, निघाली होती.
नाही ना, घाम फुटला हो जरा.
ओके, तर तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघितला असेल तर तुम्हाला कळालं असेल की कसं झालं माझं पालखीचं दर्शन वगैरे. तर खूप जास्त गर्दी होती, कसं तरी म्हणजे धक्काबुक्की करत करत आम्ही पोचलो पालखीपर्यंत आणि छान झालं दर्शन, मस्त वाटलं. तर तुम्ही व्हिडिओ बघितलाच असेल. आणि त्यानंतर मग आम्ही जो लापशीचा प्रसाद केला होता तो सगळ्या वारकऱ्यांना वाटला. आणि खूप म्हणजे काही लोकांना असं गोड खाऊ वाटत नाही, तर ते काही लोक नव्हते घेत, पण अशी मोठी दिंडी वगैरे आली ना की भरपूर असे म्हणजे आमचा पूर्ण प्रसाद संपला शेवटपर्यंत वाटून. आणि खूप भारी वाटलं मला, पहिल्यांदाच हा एक्सपिरियन्स होता माझ्या लाईफमध्ये. तर हो, जर पूर्ण व्हिडिओ बघितला असेल तर कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि मला सवय नाही आहे, सुरुवातच आहे अशी व्लॉगिंगची, त्यामुळं काही जर तुम्हाला सजेशन द्यायचे असतील तर ते कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. आणि हो, व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. बाय बाय.